महाराज रथ हाकायला भीमसिंह महाराज आणि रस्त्यानं चाललेले त्या गाडीमध्ये रथामध्ये वामन भाऊ बसलेले, दोघ जण चालले. आणि दोघ जण रस्त्यानं चालल्याच्या नंतर ऐकायला लक्ष देऊन तुम्ही, ते एक वाटात असं आऊत चालू होतं आणि आऊत वखर का आऊत म्हणते तिकडे काय वखर आऊत, ते आऊत चालू होतं साईडला लक्ष्मण महाराज. आणि ते आऊत चालू असताना एक जण बैल बसला होता आणि त्याला मारीत होता, एक जण लय मारीत होता. जी बाहूचा टांगे आला, बाबू म्हणला बाहूनी बघितले अवघडच आहे म्हणला, आता असं कोण केलं तिकडे बघायचंच नाही म्हणला. बाहूनी नीट टांग्या न्याला आणि त्याच्यापाशी उभा केला. कमन मारायलाच बैलाला, बाबा मला बाहू ते हे ते त्याला सुधारणत ना काही. बैल बसला होता म्हणले, बैल बसला होता. भाऊ तिथे गेले आणि असं कानात काहीतरी बोलले बैलाच्या, अशी थाप टाकली, उठला बैल. आता बसत नाही म्हणले, जाऊ दे आता बसतच नाही, नीट ऐका, आता बसतच नाही म्हणले, कवाच बसत नाही म्हणले, आता तू ऐक म्हणले, नुसतं तू नुसतं ऐक. आणि मग ती बैल निघून गेले. पण भीमसिंह महाराज चतुर महाराज, भीमसिंह महाराजासारखा महात्मा होणे नाही. भीमसिंह महाराजाचा पकवाज बी तेवढाच तयार, भजन बी तेवढंच तयार, kirtan बी तेवढंच तयार. भीमसिंह महाराज चतुर महात्मा. त्याच्यात एक गोष्ट सांगतो भीमसिंह महाराजाची अजून तुम्हाला. भीमसिंह महाराज भूते टाकळी नावाचं गाव आहे, भूते टाकळी तर माहिती, पाथर्डनगर रोड गडाच्या जवळ. त्या भूते टाकळीला काल्याचं kirtan, कुणाचं? भीमसिंह महाराज. असलं लई माझ्याकडं भीमसिंह महाराजाचं kirtan भूते टाकळीला. आणि टाकळीला बाबा जायचे, 11चं kirtan सकाळी 3 वाजता गेले. तेव्हा काही असं नव्हतं याला उभा करा त्याला उभा करा ते येतच नाही ह्याची वाढ, तसलं नव्हतं. श्रद्धा होती पहिल्या काळात. म्हणले बाबा यायचे, बाबा यायचे, बाबा आले 3 वाजता. कार्यक्रम मरणाचे, आता गडाचे अधिकारी म्हणले कार्यक्रम मरणाचे. गेले महाराज. गेल्या गेल्या राम, आता त्यांची विशेषता होती, रामकृष्णाने म्हणलं की वातावरण आनंदी होऊन जायचं सगळं, आवाज तेवढा चांगला होता भीमसिंह महाराजांचा. म्हणले या गावात मी सकाळी 11ला आलो. कितीला आलो? चतुराई बघा, 11ला आलो म्हणले, 11ला. लोक म्हणले काय कुठं होते भाऊ बसले, बाबा कुठं होते बसले? फट्यावर मध्ये आलो. म्हणले हो ती मच्छीच, म्हणले हो ती मोठी चीच आपल्या फट्यावण्याची, त्या चिचावर भूत बसले. म्हणले काय? म्हणजे हो भूत बसलेलं होतं. म्हणले मग मला म्हणले खाऊ का? म्हणलं थांब, माझ्या मागे लय माणसं गड आहे, तू मला खाऊ नको. नाही मला भूक लागली. म्हणलं माझं इथं टाकळीत kirtan आहे आणि त्या टाकळीत कीर्तनला गेलो, मी म्हणेन टाळी वाजवा, भजन करा, आणि जे कोणी टाळ्या वाजवणार नाही त्याला घेऊन जा. म्हणलं माणसं इकडे तिकडे बघा, तिकडे बघायचं, टाळ्या वाजवायच्या, काहीच नाही. चतुराई होती. आज मी त्या चिचाकडे कोणी बघत नाही, त्या टाकळीला भूताची टाकळी नाव आहे, लक्षात घ्या. महाराज आता बघा इकडे, मग ते काय झालं, ते जे टांग्या चालू होत्या ना, टांग्या जात असताना मग काय झालं, ते बैल बसत नाही म्हणले. पण भीमशी महाराज चतुर, भीमशी महाराज म्हणले भाऊ भाऊ, सारखा त्यांना बोलायची हिंमत नाही कुणाची, भाऊ भाऊ भाऊनी कान्यावर टाकायचं, शेती इकडे भरपूर चांगली दिसायला लागली, हो हो भाऊ चांगलं. पुढं टांग्या थोडा गेला, भाऊ भाऊ उद्या कुठे kirtan आहे रे आपल्या? भाऊ इकडे kirtan आहे. पुन्हा थोड्या वेळ गेलं, भाऊ भाऊ टुमटुमट माग, भाऊ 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 या भाऊ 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 काय ते सांग की.
नाही. चतुर होते ना भीमसिंह महाराज, लय चतुर. भीमसिंह महाराजांनी म्हणले नाही हो, त्या बैलाच्या कानात काय सांगितलं सांगा की आम्हाला कामाला येतंय, म्हणजे पुढं काय कसं काय काय सांगितलं. पुन्हा गाडा पुढे गेला. भाऊ भाऊ जी हुशार चतुर असतात ना ती मार खाते ना, अपमान करते, पण काढून घेते. लक्ष द्यायला लागलं का नाही? जेव्हा भाऊनी शिव्या दिल्या बोलले तरी हो भाऊ खरंय, पण ते सांगा की काय सांगा की. भाऊ म्हणले येड्या, त्याच्या कानात म्हणलं होतो आता तरी नीट वाग, आता तरी नीट वाग. भीमसिंह महाराजांनी पुन्हा उत्तर दिलं, हे काही मला कळलं नाही. भाऊ म्हणले येड्या, ही बैल आता बैल जन्माला, हे मागच्या जन्मामध्ये आपल्या गडावर सेवक आहे. म्हणले मग ह्याचं काय झालं, ह्यानं काय केलं म्हणले, हे आपल्यापाशी धान्याची कुठी जी आहे ना, धान्याची, ती धान्याची कुठी सांभाळायला होता म्हणले. आणि तिथून मी कीर्तनला गेलो की पाहिली पाहिली जाणं घरी पाठवायचा म्हणले. मग त्याला मी म्हणलं ते फेडण्यासाठी बैल झालास, आता तरी नीट वाग, आता तरी नीट वाग.